श्री स्वामी समर्थ. स्वामींचा भक्ताला आलेला अनुभव. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ हे फक्त एक संत नव्हते, ते म्हणजे भक्तांसाठी चालत बोलत देवस्थान होतं. आजची गोष्ट आहे एक गरीब पण अतिशय भक्तिमन शेतकऱ्याची. तो दररोज अक्कलकोटात येऊन स्वामींच्या दर्शनासाठी वाट बघायचा. एक दिवस त्याच्या मुलीची तब्येत अचानक खालावली. घरात पैसे नव्हते, औषधही घेता येईनाशी झाली. तो थेट स्वामी महाराजांच्या चरणी आला. डोळ्यात अश्रू, हृदयात श्रद्धा. त्याने काहीच मागितलं नाही, पण फक्त म्हणाला, स्वामी, माझं तुंबड भलं करा, तिचं दुःख तुमच्या चरणी ठेवतो. स्वामी काही न बोलता त्याच्याकडे पाहू लागले. त्या नजरेत होती आईची माया, बापाचं रक्षण आणि देवाचा आशीर्वाद. तेव्हा अचानक एक अनोळखी मनुष्य मंदिरात आला आणि म्हणाला, ही रक्कम स्वामींनी माझ्या स्वप्नात येऊन दिली. म्हटल्यात एका गरजू भक्तांसाठी दे. शेतकऱ्याला देवाचं रूपच दिसलं त्या व्यक्तीत. पैसे घेऊन तो आपल्या मुलीचे उपचार करून परत स्वामींच्या चरणी आला. त्या डोळ्यात आश्चर्य आणि कृतज्ञता भरली होती. स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, माझ्या भक्ताचं रक्षण हेच माझं काम. आणि स्वामी समर्थ हे अद्भुत होते, आहेत आणि राहतील. त्याच भक्ताचं प्रेम म्हणजे अनंत सागर. त्याच्या कृपेने अशक्य गोष्टही शक्य होतात. अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जशी त्या भक्ताला स्वामींची अनुभूती आली, तशी तुम्हा आम्हा सर्वांना येवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या स्वामी भक्तांनो, स्वामींचे असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.